बारावीच्या परीक्षेच्या एक महिना आधी बोर्डाने घेतला मोठा निर्णय, विद्यार्थ्यांवर काय होणार परिणाम, आत्ताच जाणून घ्या. S S C H S C exam दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा परीक्षांसाठी काही दिवस उरले आहेत. विद्यार्थी परीक्षांच्या तयारीला लागले आहेत. असे असताना महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या परीक्षांसंदर्भात मोठा निर्णय घेतलाय. काय आहे हा निर्णय? या या विद्यार्थ्यांवर काय परिणाम होणार का? सविस्तर जाणून घ्या. महाराष्ट्र बोर्डाकडून प्रात्यक्षिक परीक्षा संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यंदा पहिल्यांदाच बाह्य परीक्षकांची अदलाबदल केली जाणार आहे. खाजगी किंवा विनाअनुदानित शाळांमध्ये शिक्षकांना सरकारी अनुदानित शाळांमध्ये, तर अनुदानित शाळांमधील शिक्षकांना खाजगी शाळांमध्ये बाह्य परीक्षक म्हणून नियुक्ती केली जाणार आहे. हा बदल परीक्षा प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि निष्पक्ष बनवण्यासाठी असल्याचे सांगण्यात आले आहे. गैर गैरप्रकार रोखण्यासाठी कठोर उपाय आहे. प्रात्यक्षिक आणि लेखी परीक्षेत कॉपी किंवा इतर अनियमितता पूर्णपणे थांबवाव्यात, असा यामागे बोर्डाचा हेतू आहे. यापूर्वी काही केंद्रांवर असे प्रकार आढळले होते. त्यामुळे आता बाह्य परीक्षका परीक्ष परीक्षकांची सरमिसळ करून विश्वासार्हता वाढवली जाणार असून यामुळे विद्यार्थ्यांना खरे गुण मिळतील आणि परीक्षा प्रक्रिया स्वच्छ राहील. शिक्षक आणि अधिकाऱ्यांची विशेष तपासणी पथके आहेत. पथक प्रत्येक जिल्ह्यातील किमान दहा टक्के शाळांमध्ये प्रात्यक्षिक परीक्षा चालू असताना शिक्षणाधिकारी आणि गटशिक्षणाधिकाऱ्यांची विशेष पथके थेट भेटी देऊन तपासणी करतील. ही प्रथक ही पथके प्रात्यक्षिके कशी घेतली जात आहेत, तोंडी परीक्षा योग्य चाललेली आहे का, याची खात्री करतील. परीक्षेच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवण्यासाठी हा उपाय आहे. बाह्य परीक्षकांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम. प्रात्यक्षिक परीक्षा सुरू होण्यापूर्वी सात जानेवारी रोजी सर्व बाह्य परी परीक्षकांसाठी एक विशेष उद्बोधन वर्ग आयोजित केला जाणार आहे. या वर्गात परीक्षकांना प्रात्यक्षिक प्रात्यक्षिकांमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी तपासायच्या, गुण कसे द्यायचे, नियम काय आहेत याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले जाईल. यामुळे परीक्षा अधिक एकसमान आणि न्याय्य होईल. परीक्षा कधी? तर बारावीच्या प्र प्रात्यक्षिक परीक्षा तेवीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत होतील.
तर त्यानंतर दहा फेब्रुवारीपासून लेखी परीक्षा सुरू होतील. दहावीच्या प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा दो दोन ते अठरा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहेत. लेखी परीक्षा वीस फेब्रुवारीपासून सुरू होतील. विद्यार्थ्यांनी या तारखा लक्षात ठेवून तयारी करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. केंद्रासाठी नवे कठोर नियम. परीक्षा परीक्षेत गैरप्रकार आढळल्यास परीक्षा केंद्राची मान्यता कायमची रद्द होऊ शकते. केंद्रावर पक्के भिंतीचे कंपाऊंड, स्वच्छ स्वच्छतागृह, पाण्याची व्यवस्था आणि प्रत्येक खोलीत सीसीटीव्ही कॅमेरे अनिवार्य आहे करण्यात आले आहेत. भिंती पडलेली असल्यास लोखंडी जाळी लावावी किंवा पर्यवे पर्यवेक्षकांच्या मोबाईल कॅमेऱ्याने झूमद्वारे जोडले जाणार आहे, जेणेकरून वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्व हालचाली दिस दिसतील. या उपायांमुळे परीक्षेतील अनियमितता पूर्णपणे बंद होतील, असे बोर्डाचे विभागीय अध्यक्ष औदुंबर उकिरडे यांनी सांगितले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांना शेअर करा जे ह्या वर्षी कॉपी करणार आहे. तर कॉपी करू नका. तर हे नियम आहेत एवढे. हा व्हिडिओ त्यांना शेअर करा जे कॉपीची तयारी आत्तापासूनच तयार करत आहे. त्या कॉपीची तयारी करू नका, आता अभ्यासाची तयारी करा. तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा जे कॉपीची तयारी चालू आहे त्यांची. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अजून काही नियम असेल तर सांगेन. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट आणि लाईक देखील करा. तर शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.